Hi guys, welcome to my channel. चला तर तुम्हाला टायटल बघून कळालं असेल की आपण आज काय बनवणार आहोत. एकदम क्रंची असा ब्रेड, कोणतंही ईस्ट न वापरता आज आपण ब्रेड करणार आहोत. त्यासाठी मग एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे आणि तेवढीच वाटी मी म्हणजे थोडंसं कमी 3/4 कप मी एवढं दूध घेतलेलं आहे. मी हे दूध याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि हे दूध रव्यामध्ये एकदम छान प्रकारे मिक्स झालं पाहिजे. जेवढं दूध छान मिक्स होईल ना तेवढंच आपले ब्रेड म्हणजे टोस्ट एकदम छान होतील. नंतर याच्यामध्ये मी 3 ते चमचे मी ते साखर टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ते पिठी साखरही वापरू शकता हे मिश्रण झाल्यानंतर, पण आपलं काम सोपं होण्यासाठी याच्यामध्येच जर तुम्ही साखर टाकून घेतली तर छान प्रकारे मिसळली जाते आणि बाहेर गुटळाही होत नाही. मिक्सरचं भांडं लावून याला मिक्सरमध्ये 3 ते 4 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम अशी इलास्टिकप्रमाणे असं त्याला फेटून घ्यायचं. इलास्टिक असं इझिली ताणलं जातं त्याप्रमाणे असं मीडियम बॅटर तयार करून घ्यायचं. मी तेवढंच दूध वापरलं आहे, वरून त्याच्यामध्ये मी अजिबात दूध वापरलेलं नाही आहे. नंतर हे बॅटर आपण एका वाटी किंवा एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता काही लोक म्हणतात ब्रेड घरी जर बनवायचे असल्यानं त्याला ईस्टच लागतं, पण तसं काहीच नाही आहे. बिना ईस्टचं पण एकदम छान असे तयार होतात. नंतर याच्यामध्ये मी 2 टीस्पून मी इथे दूध पावडर टाकलेली आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची दूध पावडर इथे तुम्ही घेऊ शकतात. आणि आपण मार्केटमधून ब्रेड आणतो, ते आपण जेव्हा ब्रेड खातो तेव्हा दाताखाली थोडीशी इलायची लागते, म्हणून मी ते एक अर्धा चमचा मी ते इलायची पावडर टाकलेलं आहे आणि हे चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आणि इलायची आणि दूध पावडर त्याच्यामध्ये मिक्स झाली पाहिजे, अजिबात गुटळा नाही राहायला पाहिजे. तर तुमच्याकडे जे भांडं असेल तुम्ही ते भांडं घ्यायचं आहे. आता भांडं कोणतं आहे, आहे की नाही आहे त्याला अजिबात मॅटर करत नाही. तुमच्याकडे जर एखादं रेडीमेड आपल्याकडे मिठाईचं बॉक्स असताना तुम्ही त्याच्यामध्येही केलं तरी चालेल. त्याला तेल लावून घ्यायचं आणि थोडासा वरून मैदा असा टाकून घ्यायचा आहे. नंतर त्या बॅटरमध्ये इथे मी अर्धा इनोचं पाऊच टाकलेला आहे, फक्त अर्धच टाकायचं आहे. नंतर थोडासा बेकिंग पावडर टाकलेला आहे, आपण जी घरामध्ये आपल्याकडे अवेलेबल असते ती. आणि इथे मी 2 चमचे दूध टाकून घेतलेलं आहे, कारण मी ते इनो आणि सोडा टाकलेला होता म्हणून. परत हे बॅटर चांगलं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जी कढाई असेल जुनी वगैरे एखादी काळी, तुम्ही ती ठेवायची आहे, कारण हे बेक करताना थोडेसे भांडे काळे पडतात. नंतर आपण हे बॅटर त्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि याला आपण 20 मिनटं मीडियम गॅसवर त्याला असं बेक करून घ्यायचं आहे. बेक झाल्यावरती पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. बघा मी मध्ये मध्ये चेक करून बघितलं होतं आणि हे पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे. असं चाकूच्या मदतीने त्याचे कोपरे असे काढून घेतलेले आहेत आणि त्याला उलटं करून त्याला असं स्प्रेड करून हे असे टोस्टचं काढून घ्यायचं. म्हणजे हा एक प्रकारचा केकच असतो, पण हा केकपेक्षा थोडासा वेगळा लागतो. याला खूपच जाळी पडते, पण आपल्या केकला अशी जाळी पडत नाही. हे बघा असं छान असा निघालेला आहे, अजिबात चिटकलेला नाही आहे. बटर पेपर न वापरता छान निघाला. नंतर आपण याला ब्रेडच्या आकारामध्ये कापून घेणार आहोत. आता माझ्याकडे ज्या प्रकारचं भांडं होतं त्या प्रकारचं असं निघालं. जर तुमच्याकडे चौकोनी प्रकारचे जर भांडं असेल तर आपण मार्केटमधून जसे ब्रेड आणतो ना त्या आकाराचं निघतात. हे बघा माझ्याकडे थोडेसे लांब असे ब्रेड निघालेले आहे. आता आपल्याकडे घरामध्ये जे अवेलेबल असतं ना त्याच्यापासूनच बनवलेलं होतं.
नंतर घरातली जुनी प्लेट घ्यायची आहे, थोडीशी काळी वगैरे झालेली आहे. बघा, माझी थोडी डिश काळी झालेली होती म्हणून मी ती घेतलेली आहे. आणि 2 ते 3 चमचे इथे मी तेल लावून घेतलेलं आहे डिशला, कारण आपल्याला टोस्ट आहेत ना परत बेक करायचे होते, म्हणून बेक करताना डिश आणि भांडे खूप काळे पडतात. नंतर मी टोस्ट असे ठेवून घेतलेले आहे, सेट करून घेतलेले आहे. तुमच्या डिशमध्ये जेवढे बसतील तुम्ही तेवढे ठेवायचे आहे. आणि त्याच कढाईमध्ये मी परत एक स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि ही डिश ठेवलेली आहे. आणि याला 10 ते 12 मिनटं मी याला मीडियम गॅसवरती परत बेक करून घेणार आहे. 10 ते 12 मिनटानंतर हे बघा, छान प्रकारे असे ब्रेड खालच्या साईडने एकदम त्याला कलर आलेला आहे. हे ब्रेड आहे ना एकदम गरम असतात, म्हणून एखाद्या स्पून किंवा चाकूच्या मदतीने तुम्ही करू शकतात. मला इथे चटकाच लागला होता. नंतर मी ते चाकूने असं उलटे करून घेतले. आता जर घरीच 1 वाटी रव्यापासून इतके सुंदर असे टोस्ट तयार होऊ शकतात, मग मार्केटमधून आणायची गरज काय नाही का बरं? नंतर मी परत या ब्रेडना असं उलटं करून घेतलेलं आहे. परत 10 मिनटं मी यांना बेक करून घेतलं. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. मी यांना पूर्णपणे थंड करून घेतले आणि थंड झाल्यावरती छान असे कुरकुरीत झालेले होते ते. आवडली का मग तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करून जा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हे बघा, तुम्हाला स्पूनच्या साहाय्याने मी त्याचा असं कुरकुरीतपणा दाखवते की म्हणजे तुम्हाला कळेल खरंच हे ब्रेड असे कुरकुरीत आणि एकदम कडक झालेले आहेत. झाले का नाही मस्त असे कुरकुरीत आणि कडक? मग आता काय, मस्त असं चहा ठेवायचा आणि टोस्ट असे खायचे मस्त. आणि जाताना लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.